नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. I A S Pooja Khedkar यांच्या बनावट प्रमाणपत्रामुळे एकंदरीत स्पर्धा विश्वामध्ये एक खळबळ माजली होती आणि त्याच्यामुळे आता M P S C action मोडवरती आलेली दिसते. मॅटने दिलेल्या आदेशानुसार राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये मधील जे काही निवड यादी जाहीर झाली, या निवड यादीमधील नऊ उमेदवारांना त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीसाठी एम पी एस सीने पुन्हा एकदा बोलवलेलं आहे. या उमेदवारांना मुंबईला एकोणतीस जुलैला बोलवलेलं आहे. आता या उमेदवारांना जे बोलवलेलं आहे याचा अर्थ ते दोषीच आहेत असं नाही आहे. त्यांची पडताळणी होईल आणि त्यानंतर एम पी एस सी ठरवेल किंवा वैद्यकीय अधिकारी ठरवतील त्यांची प्रमाणपत्र ओरिजिनल आहेत की नाहीत. आता ही झाली एक गोष्ट. आता दुसरी एक एम पी एस सीने केलेली सुधारणा, यापूर्वी मुलाखत झाल्याच्या नंतर वैद्यकीय तपासणी व्हायची, मेडिकल व्हायचं, परंतु एम पी एस सीने आत्ता I S Pooja Khedkar यांच्या प्रकरणानंतर मुलाखतीपूर्वीच उमेदवारांची वैद्यकीय चाचणी आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांची देखील पडताळणी, त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी, त्यांची वैद्यकीय चाचणी ही मुलाखतीपूर्वीच होणार आहे. आता याच्यामध्ये जे काही मेडिकल चाचणी होणार आहे ती पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि मुंबई या ठिकाणी होणार आहे आणि दिव्यांग उमेदवार जे आहेत यांची चाचणी मात्र मुंबईमध्ये होणार आहे. परंतु एम पी एस सीने यामध्ये आणखी एक सुधारणा करणं गरजेचं आहे की ही जी काही वैद्यकीय चाचणी होती ही एकाच ठिकाणी कुठेतरी होणं आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी एम पी एस सीचे सक्षम अधिकारी उपस्थित असणं गरजेचं आहे. आणि जर भविष्यामध्ये चुकून एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याने किंवा जे सक्षम अधिकारी असतील या अधिकाऱ्यांनी जर चुकीच्या पद्धतीने काही त्याच्यात गैरव्यवहार केलेला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई होणं हा देखील एक रूल राज्य सरकारने किंवा मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार होणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहतो की हे जे दिव्यांग उमेद उमेदवार आहेत, खेळाडू आहेत, यांचे बरेच प्रमाणपत्र बोगस असल्याच्या बातम्या आपण वाचतोय, त्यांची नावं आमच्याकडे येत आहेत. आपण मध्यंतरी मागील पाच सात दिवसापूर्वी एक लिंक तयार केलेली आहे गुगल फॉर्म भरून घेण्यासाठी. त्या गुगल फॉर्ममध्ये आपल्याला अनेक नावं आलेले आहेत की त्याच्यामध्ये कित्येक उमेदवार आहेत की जे सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यांनी बोगस प्रमाणपत्राचा वापर करून पोस्ट मिळवलेले आहे. अशा अनेक उमेदवारांची नावं, त्यांची प्रमाणपत्रासहित माहिती आपल्यापर्यंत गुगल फॉर्मच्या माध्यमातून येत आहे. याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच माहिती आहे की बोगस प्रमाणपत्र वापरून नोकरीमध्ये गेलेले उमेदवार आहेत, परंतु नोकरीमध्ये गेल्याच्या नंतर देखील प्रमोशनसाठी बोगस प्रमाणपत्र काढणे, बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढणे असे प्रकार भरपूर झालेले आहेत, जेणेकरून त्यांचं प्रमोशन लवकर झालेलं आहे. अशा देखील अधिकाऱ्यांची नावं आपल्यापर्यंत आलेली आहेत. आम्ही पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना विनंती करेल की ज्या विद्यार्थ्यांची, ज्या उमेदवारांची माहिती तुमच्याकडे असेल की जे उमेदवार विशेषतः दिव्यांग असतील आणि खेळाडू असतील, असे उमेदवार आहेत की ज्यांनी ते बोगस सर्टिफिकेट काढलेले आहेत, तुमच्याकडे जर माहिती असेल तर ती माहिती डिस्क्रिप्शनमध्ये गुगल लिंक देत आहोत, त्या गुगल फॉर्ममध्ये ती माहिती भरा, तुमचं नाव गोपनीय राहील.
कोणालाही तुमचं नाव सांगितलं जाणार नाही, इव्हन तो ते नाव आमच्याकडे परत येणार नाही. फक्त आमच्याकडे गुगल लिंकमध्ये तुम्ही जे काय फॉर्म भराल, जी माहिती भरताल तीच माहिती आमच्यापर्यंत येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. विद्यार्थ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे जर बोगस कुठं कारभार होत असेल आणि तो जर आपल्याला माहिती असेल आणि ते जर आपण अडवत असू तर आपण स्वतःवरती अन्याय करतोय हेही विसरता कामा नये. आणि या प्रकरणामुळे बरेच बडे मासे या जाळ्यामध्ये सापडणार आहेत. याच्यामध्ये फक्त ज्यांना प्रमाणपत्र डुप्लिकेट मिळाले त्या प्रमाणपत्राच्या जीवावरती हे अधिकारी झालेत असेच नाही, तर याच्यामध्ये अधिकारी वर्ग देखील की ज्यांनी हे प्रमाणपत्र दिलेले आहेत असे देखील अधिकारी, असे देखील उमेदवार याच्यामध्ये सापडणार आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना विनंती आहे की जे गोरगरीब विद्यार्थी कष्ट करून अभ्यास करून पोस्ट मिळवण्यासाठी घरदार सोडून येत आहेत अशा विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही याच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांकडे बोगस प्रमाणपत्राची माहिती असेल, बोगस खेळाडूंची माहिती असेल, बोगस दिव्यांगांची माहिती असेल, अशा उमेदवारांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. गुगल फॉर्मची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्याच्यामध्ये तुमचं नाव पुन्हा एकदा सांगतो की नाव गोपनीय राहील, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आमच्यासाठी नाही परंतु तुम्ही स्वतःसाठी गुगल फॉर्ममध्ये माहिती देऊन सहकार्य कराल एवढीच विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.